संसदेतले लोकसभेतले अनेक वर्षांपासूनचे सहकारी लालकृष्ण आडवाणी आता जरी सभागृहात नसली तरी त्यांचं योगदान लक्षात घेता त्यांना भारतरत्न यावर्षी जाहीर झाला आहे आता त्या वर्षी दोन भारतरत्न म्हणजे बिहारचे माजी मुख्यमंत्री कर्पूरी ठाकूर यांना पहिला दिला गेला आणि त्यानंतर आता जाहीर झाला आहे या संदर्भात आपली दोन्ही नाव निवडणुकी झाली 私は自分でありません。の人は、そのいは、自分でありません。私は、私は、自分でありません。私は、自分でありません。私は、私は、私は、私は、私は、私は、私は、私は、私は、私は、私は、私は、私は、私は、私は、私は、私は、私は、私は、私は、私は、私は、 あっちんとさで、あにみなおる。あに、うちゃらちゃそんであっちしゃぶばすか。あそちよきよくそっち。じゃんてんてんてんにおりよげせ。あらわに、でせせそっちでおり、あにこそって、じんりさ、におりにげるよって。えかずさ、はっそら、 तर त्यांचा पराभव तसा कधी झाला नव्हता आणि साधून जीवनामध्ये एकशे छेचाळीस त्याचं व्यक्तिमत्व म्हणून त्यांचा लौकिक होता एकाच गोष्टीच्या सोडण्याचे ते मजूर जमा लोकांचे त्यांच्यात होते त्यांनी एक रथयात्रा काढली आणि त्या रथयात्रेचा परिणाम शेवटी जाहीर न घडणारे घडवून रडाव्यात अशा गोष्टी काही आहेत देशामध्ये घडल्या पण तेवढा अफवा सोडला तर सवन त्यांचं जीवन एक भारतीय जनता पक्षाचे नेते म्हणून संसदेचे सभासद म्हणून केंद्रीय मंत्री निश्चितच एक आदर्शाच्या हाताचं जीवन होतं आणि त्यावर त्यांची निवड झाली सहनशील झाला योग्य निघाल आणि त्यांच्या कुटुंबांचं मी अभिनंदन करतो याच घटनेचा दुसऱ्या दृष्टीकोनातून देखील म्हणजे अगदी काही का काही वर्ष अलीकडच्या काही वर्षांमध्ये त्यांची वर्षा, उपेक्षा त्यांच्याच करून केली गेली आणि त्याचं डॅमेज कंट्रोल आहे की काय असं देखील या दृष्टिकोनातून देखील त्याच्याकडे बघितलं जात असे त्यांना उशिरा एवढा सन्मान मिळाला आणि त्या सन्मानाच्या दिवशी कुशी काय घडलं किंवा उशिरा झाली त्याच्या आता भाषा करायला नको असं एक प्रकारचं समाधान व्यक्त करण्याची ही स्थिती आहे त्यामुळं त्यांच्या भाषेत काय झालं किंवा याच्या मी काही खोल इच्छित नाही एक घटना काल मुंबईमध्ये घेतली एका आमदाराने भर पोलीस स्टेशन मध्ये पोलीस अधिकाऱ्यांच्या समोर एका वेगळ्या दुसऱ्या पक्षाच्या शहराध्यक्षावरती दोन जण तकमीर राज्यातली कायदा सुव्यवस्था सर्वसामान्यांसाठी निश्चितपणे जितकी महत्वाची असते तितके जे कायदे बनवतात ज्यांच्यावरती जबाबदारी आहे त्यांच्याकडून अशा पद्धतीने वर्तन होत भारतीय जनता पक्षाचे गायकवाड नावाचे आमदार आहेत कल्याण के आहेत असं आहे की सध्या जे ज्यांचे आता राज्याचे सूत्र तिथं कायदा हातात येणाऱ्यांच्या बद्दल नुकसाता किंवा मुख्य आहे असं जे ऐकायला मिळतं ते वास्तव आहे असं तुमच्या माणसातून दिसतं सत्तेचा गैरवापर हा केंद्रापैकी तक्रारी त्याला काही मर्यादा नाही असं फायदिंग आणि सत्संग गोष्टी या जे व्हायला लागल्या आणि राज्य सरकारची त्या सगळ्या बाबतीत मजाची भूमिका असेल तर राज्य आज कोणत्या दिशेने चालले आहे तुमच्यावर याचंही उदाहरण आहे आणि अक्षरशः हे अशा गोष्टी राहतात या महाराष्ट्राच्या जनतेच्या दिशेने चिंता निर्णय आहे

बाळासाहेब एक आग्रह असतो आणि त्या तथ्य आहे आपण येतो काहीतरी कार्यक्रम लोकांच्या सोडून एका विचार असा मानला पाहिजे जेव्हा जागा जिंकलं हे महत्वाचं असलं तरी कशासाठी जागा पर्याय कसा कोणत्या आधारावर कोणत्या तारीखावर याचा विचार मी झाला नाही तर नंतर खुदम मदभेत होतात आणि म्हणून ते मजवेत चढायचे असते तर या गोष्टीची चर्चा अधिक व्हावी अशी त्यांची अपेक्षा होती मला असं वाटतं की त्यांची अपेक्षा योग्य आहे आणि ते काही ते पुन्हा बसणार आहे आता साधारणतः त्यांची चर्चा आणि दारांच्या उद्देश साधारणतः धरून हे असं दिसत असल्या काही गोष्टी आघाडीच्या दृष्टिकोनातून तरी इंडिया आघाडीमध्ये गेल्या काही दिवसांमध्ये ममता बॅनर्जी बाहेर पडल्या किंवा केजरीवाला विषयी अजून असं निश्चित असं काही धोरण नाही तर काही परिणाम करणार ठरू शकतं काही केलं की निवडणुकीत आम्ही आघाडीमध्ये आहोत आज त्यांच्या राज्यामध्ये काही राजकीय पक्षांच्या आणि त्यांच्यात आमदार आहे मागच्या निवडणुकीमध्ये ते एक गटाचं युद्ध अतिशय आक्रमकपणाने झाले आणि त्यांना असं वाटतं की निवडणुका होऊन द्याव्यात निवडणुकीच्या नंतर एकत्र पर्याय देण्याच्यासाठी बसावं आणि हे कमीच करावं कुठल्या परिस्थितीमध्ये वादक होता पराभव करण्याच्यासाठी जे करावं लागेल ते करण्याची आमची तयारी आहे ही भूमिका त्यांनी घेतली आणि ती स्वस्त आहे नितीश कुमारची भूमिका वेगळी आहे नितीश कुमारने एन डी एच्या बरोबर जायचाच निकाल घेतला खरं सांगायचं म्हणजे इंडियाची ही बैठक त्यांनी खुलाकाळ घेऊन फाटण्याला घेतली मी स्वतःच्या बैठकीला आदर होते आणि ते अतिशय आक्रमकपणानं एकत्र राहून भाजपच्या विरुद्ध पर्याय द्यायला पाहिजे हे सांगत होते पण एकदम दिसेल त्यांनी घेतला आता हा विचार पण ते घडलं हे काही चाललं नाही आणि माहिती जी आमची विहारमध्ये लोकांना सुद्धा हे ते आवडलेलं नाही हे शिवसेना दिसते बोललं जाते की झारखंडचे जे मुख्यमंत्री आहेत हेमंत सोरेन त्यांच्यावरती आरतीची कारवाई करण्यात आली राज्यामध्ये सुद्धा अमित पवारांची केंद्रीय तपास यंत्रणांकडून चौकीस केली जाते निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती कारवाया जास्त प्रमाणावरती वाढली असं वाटतंय असे すうでんてそもにし,したスーりかいどらなぜ。え、ありはしんちどこせんかありかせらららじゅ。ありはしんねた。せっかそもにちひわるな。じにまで、きじおんとふささん、きざんよふささんへちちゃちゃおち。けにじかいどらならばで、ちわらが、じにちゃばあやちらでて、 जानकार राज्य करते सुधा अंत्रिमंडला सरकारी ये अटक कर आज टाक एक्शन क्या घर गैरवापर हो मजाद आज ज्यादा पद्धतिना हमारे सृत्य होता है यहाँ मजादा र शेवटी सामान्य जनतेचा समोर जावं लागेल आणि धन्यवाद तयार केले आहे त्याच्या अर्थ आधी सोलापूरला येऊन गेले त्याच्या आधी मुंबईला येऊन गेले बिलकुल राज्यामध्ये निवडणुकीत आपल्याला फारसं यश मिळणार नाही असं धरून त्यांचे दौऱ्या वाटले साधारणपणे निरीक्षण काय असं दिसते कारण एकदा दोनदा तीनदा ते मधल्यानंतर जीवन गेले आता सातारा येतात आणखीन कृषी येतात दिवस तुम्हाला येतात चांगली वस्तू रस्त्याच्या संबंधीची त्यांची आस्था दिवसेंदिवस वाढते माझं म्हणणं फक्त एकच आहे की जसं गुजरातला कुठल्याही गोष्टी देण्याच्या साठी गुजार असतो त्यांचं असतं तशी इथं आल्यानंतर महाराष्ट्राच्या बाबतीत सुद्धा ते देण्याच्या साठी गोजार दौऱ्यात दाखवतेला आनंदी दाखवलं राज्यसभेच्या चार जागांसाठी आता निवडणूक राज्यसभेच्या चौथ्या जागेवरती आहे तुम्ही राज्यसभेची निवडणूक जी आहे म्हणजे महाविकास आघाडी एकत्रित चौथ्या जागेसाठी निवडणूक जागा संख्याच नाही सगळ्यांची एकत्रित संख्या घेऊन ते जे काँग्रेसचे चाळीस आहेत ते त्याऐी आम्ही सात किंवा वीस पर्यंत वाजवू शकतो आणि काँग्रेसची सीट आम्ही स्टेवल करू शकतो याच्याविषयी अधिक जागा रजवण्याचा नंबर आमच्याकडे नाही आणि नंबर नसताना पुढीलच आम्ही काही प्रयत्न करणार नाही रोहित पवारांना चौकशीला बोलवलं त्यावेळी टीका झाली आणि अशा गोष्टीचा इव्हेंट केला जातोय असं आहे की तुमच्या कुटुंबात पुन्हा नेलं धरून तर त्याची काळजी करणं काही चुकीच आहे का, का चुकी इव्हेंट आहे हे करणं अशा पद्धतीनं सत्तेचा गैरवापर करणं खरं हे स्वतःचे व्हायचं

तो आज जी तो की मुख्यमंत्री की जिम्मेदारी मेरे साथ थी और कई बार ऑल इंडिया लेवल जब चीफ मिनिस्टर की कॉन्फ्रेंस होती थी तब तो हमें लेने का मौका मिलता था और मैंने कई मीटिंग में ये देखा कि समाज का छोटा तबका है इनके हाथों की हमेशा इनिशियव देते थे पूरी जिंदगी उन्होंने अच्छी तरह से साफ सुथरी जीवन बढ़ाकर की एक देश का बहुत बड़ा नेता आज हमें नहीं थे पर एक बात अच्छी है कि वो जाने के बाद उनको एक सम्मान करने की आवश्यकता थी और ऐसी लोगों की मांग थी इसका स्वीकार भारत सरकार ने किया ये अच्छी बात है वही स्थिति है अडवाणी जी ने, ने उनकी राजनीतिक विचारधारा ये हम इनसे सीमा समर्थ हो नहीं सकते अगर व्यक्तिगत जीवन में एक साफ सुथरी जीवन उन्होंने राजनीति की वो संसद में एक अच्छे सदस्य थे और भारत सरकार में एक अच्छे मंत्री थे साहेब उन्हें मराठा आरक्षणाच्या संदर्भामध्ये सध्या राज्यामध्ये चर्चा सुरू आहे छगन बुद्ध असं म्हणतात की मराठ्यांचा समाज जो आहे तो समजा होऊ शकत नाही पक्षामध्ये छगन बुद्ध एकटे पडले चित्र दिसतंय छगन बुद्धी भूमिका मांडतोय किंवा असं सगळ्यां हा त्यांच्या खर्चा आणि त्यांचा निर्णय त्याचा निर्णय मला यायचं काही कारण नाही त्यांच्या त्यांनी त्या संबंधीचं ठरवं तुम्ही जे सांगताय की आरक्षणाच्या बदलचं धोरण जाहीर केल्याच्या नंतर पुन्हा उपोषणाचा विचार त्या ठिकाणी मांडला जातो त्याच्या खोलात मी काही गेलेलो नाही पण माझ्या वाचण्यात असा दिलेलं आहे की मुस्लिम धंदर आणि काही कम्युनिस्टी त्यांनासुद्धा आरक्षण मिळावं असा एक वर्षावा दिसतो आणि त्याबद्दलचा तो अर्ज असावा असं साधारणचा दिसतात केला अजूनही आपल्याकडे अशा घटना घडतात याबाबत किंवा आपले जे आहेत ते आणखी असे अशा गोष्टी असतात तिथं दुसऱ्याशी अक्षण घेणं हाच बरे आणि त्याच सरकारने घेतल्या पाहिजे सरकार कोणाचे असो या पद्धतीनं बालिका मुली महिले सी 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 या राज्यात होत असेल तिथे महाराष्ट्राची वेळच आहे आणि कुठलाही राज्य करता असेल तर या गोष्टीकडे त्यांनी राजकीय दृष्टीने बघू नये अतिशय कथर प्रशासक आपण आहोत याची प्रतिश्री लोकसभा आणि विधानसभा एका वाटते तुम्हाला काही करायला वाटत नाही अजून सात हेमंत सोरेन को जेल भेजा गया अब दिल्ली के मुख्यमंत्री के दरवाजे के बाहर एजेंसी खड़ी है समझ भेजे जा रहे हैं आप हमेशा कहते रहे कि सत्ता के जरिए जो एजेंसी का दृष्टि हुआ वो ज्यादातर जारी है इसका जवाब दिया

दिल्ली के बाहर के राज्य के कुछ मंशी भी वहाँ के गवर्नमेंट ने जो कदम उठाया वो देखने के लिए जाते हैं और ऐसी एक साफ सुथरी गवर्नमेंट के खिलाफ इनके मिनिस्टरों के खिलाफ उनके सांसदों के खिलाफ इसी सख्त एक्शन लेकर उनको जेल में जाना उनको अपनी राय रखने का मौका नहीं दिया और जब इनका सेशन चालू है वहाँ जाने की इजाज़त नहीं देनी रही ये कौन सी नीचे इसके बाद से शादी होती है कि चाहे दिल्ली हो या चाहे सोजन हो, का से हो अपने अधिकारों का गैर विश्वास करके हम राज्य चलाइए यही मोदी सरकार आज देश के सामने रखना चाहती है और हम सब लोग इसके तो कभी खिलाफ है